तर बघितलं कसं चाललंय पार्टीचं नियोजन आणि छान अशी तयारी केलेली आहे. त्यांचं फिश पण आहे, 65 आहे, बिर्याणी आहे आणि रस्सा आहे, असं ते बनवणार आहेत आणि मस्त अशी धमाल. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मस्त अशी सकाळ आणि सुंदर दिवसाची सुंदर सुरुवातसुद्धा झालेली आहे आणि त्यासोबत आज आहे 31st. त्यानिमित्ताने आज मुलांनी इथे छान असं पार्टीचं नियोजन केलेलं आहे. तर मुलं निघाली आहेत धोम डॅम, आपल्याच गावी आणि त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. तर त्यांची ती तयारी चालू आहे, तर मी तुम्हाला दाखवते, एकच मिनिट. केलं वे स्नो.
10-11च आहे, 10-11. आणि पेटीच घेऊ.
लय जोरात. एवढी सगळी जाणार वे?
नाही, टू व्हीलर घेणार आहे.
तर बघितलं कसं चाललंय पार्टीचं नियोजन आणि छान अशी तयारी केलेली आहे. त्यांचं फिश पण आहे, 65 आहे, बिर्याणी आहे आणि रस्सा आहे, असं ते बनवणार आहेत आणि मस्त अशी धमाल करणार आहेत. <laughs> असू द्या, आता थोडंसं वय आहे त्याच्यामुळे त्यांचं हे चालू आहे, तर ठीक आहे. काही बाहेर आहेत शिकण्यासंदर्भात पुण्याला वगैरे, तर ती लोकंसुद्धा आलेली आहेत छान एन्जॉय करण्यासाठी आणि काही आपल्या गाडीमध्ये आणि काही मग बाईकवर असं त्यांचं जाण्याचं प्लॅनिंग आहे. जवळजवळ 17 ते 18 जणं आहेत आणि ती लोकं आता निघालेली आहेत. तर असं त्यांचं ते चालूच आहे, माझं इकडे चालू आहे. म्हणजे माझं तर कालचंच आहे चिकन, तेच आहे. तर माझाही स्वयंपाक आता आवरलेला आहे, सगळं झालेलं आहे, भांडी वगैरे सगळं कट्टा वगैरे आवरून झालेला आहे आणि आता मी माझ्या कामाला मोकळी. आता बघूयात काय आता दिवसभरामध्ये माझं जे काही रुटीन असेल ते मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. तर चला, थोडंसं फरशी पुसायची आहे, ती बाकी आहे, तर आता ते आवरून घेते. चला, मस्त असं बसलेली आहे थोडंसं बाहेर संध्याकाळच्या वातावरणात आणि आशुताई आपल्या छान असं 31st celebrate करून आलेले आहेत. तर आपण थोडासा त्यांचा आत्ताचा 31stचा इंटरव्ह्यू घेऊयात. हां, टू बी कंटिन्यू.
काय नाही, लय भारी.
लय भारी मजा केली. लवकर आलीस पण, मी म्हटलं उशीर होईल तुला यायला.
लांब आहे तवा.
तर मस्त अशा आशुताई आलेल्या आहेत 31st celebration करून त्यांच्या मैत्रिणीच्या गावाला गेल्या होत्या आणि चैतन्य गेला आहे धोमला, जसं की मी तुम्हाला मगाशी दाखवलंच आहे व्हिडिओमध्ये. आणि आम्ही काय मस्त एक झोप काढली आणि आता बसलो आहोत. पाणी सोडले झाडांना थोडंसं आणि बसलो आहोत बाहेर. आता पाणी आलेलं आहे, तर आता पाणी भरून घेतो, पाणी मारून घेते, मस्त असं चहा पिते आणि मग छान फ्रेश झाल्यावर पुन्हा तुमच्याशी गप्पा मारते.
कसलं झालं थोडं, मला लय झोप आली.
काय करणार आहे चहा कॉफी?
काय नाही करणार, झोपणार आहे.
कॉफी कर की. आता झोपतात का? आता झोपत नाहीत संध्याकाळचं.
मी कॉफी बनवणार नाहीये.
बनव ना गं कॉफी.
मांजरानं तोंड घातलं सकाळीच.
हां, मग दुसरं दूध आण.
स्नो <laughs> पळतच आलंय.
तर चला, मस्त असं चहा बनवते, चहा घेते, थोडं फ्रेश होते आणि मग तुमच्याशी बोलते.
<laughs> आता ग, आता ग, हे काय होतं ते बघ, गेलं.
स्नो बघ कसं पळत गेलाय. स्नो, स्नो चढलं झाडावर, ते बघा दिसतंय का?
डायरेक्ट वर.
स्नो
तिकडं तिकडं तिकडं. नाही, नसेल दिसत.
दिसतंय की ते बघ.
स्नो पोरांकडे बघतय.
स्नो शेपटी कसं हलवत बसलंय बघ.
कार पडते पाय लगेच.
स्नो चल ये ये पिलू ये. कसं बसलंय बघा. आणि चांदा मामा पण किती छान आलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. चांदा मामा, पौर्णिमा आली ना आता, त्याच्यामुळे चंद्र एवढा व्यवस्थित दिसतोय. आणि उतरलं उतरलं उतरलं.
तुझ्यासाठी शिवाराची केली मशागत.
तर चला थोडं फ्रेश होते मस्तपैकी आणि मग पुन्हा तुमच्याशी गप्पा मारते. की रॉकी,
मणका त्याला तर किती काळा केला, त्याला तर दोष.
तो काळा झालाय.
हा तो लोळतो.
रागदात
त्याला
हे चार
बस.
पाईप
पोरं शेकोटी करतात ना, त्याच्यामध्ये बसतो तो लोळत, है ना रॉकी?
टायर नाही ना घेतलेला आपण? मग आजोबा दोन आणल्या, परत ताला निघायला लागला म्हणून परत दोन आणले.
स्नो
चारही टायर नवीन आहे.
स्नो
आता 2.5 वर्षात तुम्हाला चार टायर नको.
चले ये इकडा इकडा या.
नाही नाही, 2.5 वर्ष झालं, वर्ष झालं टाकलं बी नाही त्या पार जत्राच्या टायमाला टाकला होता.
अरे गाडी आणल्यापासनं 2.5 वर्ष झाले.
ये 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 ये, पळा पळा पळा
चालवायचं.
वर्षाला टायर लागतोय.
पळा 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 पळा. स्नो आला, स्नो आला, स्नो आला.
थंडीचं काय असतं, त्याच्यात एअर पकड आवाज आहे.
कुठे गेलं,
ते आणू काय होत आहे काय?
कुठे गेलं का? कसं बसले, असे बसले बघ कसं.
हा आणखी
चावी आपल्याकडे.
स्नो
रॉकीकडे बघतोय.
स्नो
अगोदरच वाचायला पाहिजे.
आणि दिवसभर नुसतं गाडीत साफ साफ करतोय. असं दुपारची कामं करावी.
भया मम्मी थंडगे
थंड घे पण गार लागत नाही बे, थंडी.
हे बघ, हे बघ,
येतंय बी तेवढं.
त्याच्यावर चाललंय चाल करू ना. शाण्या, मार खायचंय का? मार खायचंय, खायचंय मार. हे बघ, हे बघा, हे बघा आता परत.
ए म्हणजे टोपाने लोणचं दे ग, त्या टोपातच लोणचं दे. कुत्रीला रोज म्हणतो की दे दे दे, तर याय ना वाजवी उठो ही करा ना.
दे मग आई दे.
तू जा उठ, तू जा टोपण ताटाने लोणचं घेऊन ये, बस.
नाही
आणते थांबा.
नाही जायचं तिकडं.
स्नो
काय आहे मग, कुठं फिरायचं दौरा बिवरा नाही वे, जात नाही सोय कुठं. काय म्हणले उद्या बी घरीच आहे, घरीच आहे, घरीच आहे म्हणले की आपण निसताय.
वास बघा कसला भारी येतो लोणच्याचा, भारी येतो ना. डब्यात ठेवा ओतून एखाद्या.
मध्ये ठेवला नाही जेवताना ग ध्यानात येते, जेवाय बसलं की ध्यानात येते.
<laughs> चकण्यावर लोणचं खात्यात होय तवा.
जेव्हा खाली काल का कधी पण का वांग होतं जेव्हा पण ध्यानात.
<laughs> उंच अंचा.
वंच वंच वंचा वंचा
शिवाज्ञाला सांग सगळं ग म्हणतो.
आंबा आणलाय, आंबा एवढा
आणलाय बाबांनी पाहिलं
होय.
ते.
दिशी टोपी आणली एक.
हा, टोपी थोडीशी मोठी होईल तिला, पण असू दे, नंतर घालेल ती.
म्हणजे आईला दोघीला फोटो काढा का?
तिला प्लास्टिकचाच हंबा आणला पाहिजे, पहिलं सगळी तोडतंय.
स्नो.
प्लॅस्टिकच आंबा आणलाय बारका.
प्लास्टिकच आहे का?
हा.
मग काय टेन्शन नाही, ही तोडतय ना.
<laughs> ह्याचा लगेच उदम
अरे
नाही, मोठा
होतच.
मटण नाही त्यात बाबा.
बघत होतो एवढा मोठा, पण मोठा नाहीच ते
मोठा नाही.
मग ही झाडे नेणार आहे मी हे.
कुठलं?
आता उद्या परवा नाही.
सगळंच नाही.
त्याच आहे का पण मम्मी ती?
अगं गवत आहे ती.
गवत आहे मम्मी ते.
<laughs>
मी पण म्हणते, म्हणते रोप आले, म्हटलं रोप कसं येईल लगेच एवढ्या, त्याच हे पडल्याशिवाय रोप
गवत आहे.
हे नाही.
कशी येतील मम्मी?
अहो गवत आहे ताई ते.
ते गवत हे पांढऱ्या फुलं येते ते.
हा, ह्याचं वेगळं येतं.
तरी म्हटलं कारण फुलं अजून सुकली नाहीत ग, नाहीतर त्याची रोप तयार होईल.
ह्याची आता फुलं सुकल्यावर आता परत.
त्याचं बी पडलं की रोप येते.
मी तिला म्हणते काळे आले तर हे झाड नाही.
नाही, हे सुकलंय ते.
आम्ही पण मला तिथनं काय काय दिसतंय कुठलंही.
पहिले ह्याची पहिले ह्याची दिल्यात ना का नाही दिली? पहिली होती त्याची गुलाबी.
अब नाक थोडा कसा बसलाय
हा, नको धरूस, असू देत, बसू देत.
हे का?
मग मी म्हणती नेणार ह्याला गोदडीचा.
<laughs>
नाही, ओके, फांद्यांना फुटलेलं आहे मोठं मोठं ते, त्याचं बी पडलं की येईल बघ.
ते नाही मोठं.
हा, परत आता परत उगवल तेव्हा.
ते अजून सुकली नाहीत ना, आता चालले म्हणजे पहिलंच फुल आहे.
हा, पहिलं परत उगवल तेव्हा न्या.
ऑनलाईन आहे ना ही?
नाही वर
नाही, वरण दिलंय ताईने, आशूच्या सासूबाईंनी. स्नो कुठं बसलायस?
दिलेली का?
स्नो, स्नो, आलं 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 आलं.
फुलं भारी आहेत.
लागला तर बारा जेवायला मला लोकांना. मला चहा कधी प्यायचा आहे हो?
चल मी पण बकरा कोणतरी शोधते, मला कॉफी प्यायची पण दुधात थोडं घातलं की नसते बनवत.
हम्म.
दूध लावलं नाही ना?
आ?
दूध लावलं
नाही बसलाय स्नो. स्नो
लोळतय बघ कसं बावळाट.
फारसं नाही व्याज.
सगळं भरून येतं. कालच केली, म्हणजे काल घरी केली. <laughs>
तुम्ही मागं
होय. काय बिर्याणी?
काय घरी
काय म्हणताय बनवते आता चहा?
आम्ही गेलतो जांभळीला.
कोण? नीलम? नीलम करणार आहे ना?
कुठल्या जांभळी?
नीलम शिवाय नाही कोणी उचल घ्यायचं.
भोर
ते बघ कसं खेळतंय अशू.
भोर जांभळी तिकडची
स्नो बघ कसं खेळतंय, उड्या मारतय.
मैत्रिणी.
मैत्रिणीच्या घरी, तिथं असं रानातच आहे, असं उंबरट्याला लागून रानच आहे सगळं ते.
म्हणजे बाहेर जाता तर नको म्हणते, बाहेरच परवडला.
बरं पडतं ते. अहो हे करा, ते घासा.
एवढी हो बघ, एवढीच जागामध्ये, एवढीच जागामध्ये आणि इकडं रान सगळं.
पाहुणा आले ना.
होय.
बाजू जरा इथं धरती.
इकडं बनवलं मस्त पैकी चुलीवर दम बिम देऊन विस्तवावर असा तूप
बाजू जा धरायला. काय करायचंय? घ्यायचाय चहा? ठेव का चहा?
नाही केलेला हे मग ते पुढे लक्ष बघ.
टाकून
नुसती बिर्याणी बनवलेली का रस्सा पण?
बिर्याणी, दोन बिर्याणी बरोबर व्हेज वाल्यांना व्हेज, नॉन व्हेज
हम्म.
झालेली चांगली. कोण काय कोण काय काय काय.
होय ना, राडाच. पुरली का पण?
पुरली पुरली म्हणजे शिल्लक राहिली.
आणायचीच ना थोडीशी डब्यात.
डबा कोणी नेलता?
त्यांच्या आणायचं डब्यात. स्नो,
बसलाय बघ. अरे कोणीतरी गावात गेला.
स्नो, 31st है भाई, क्या बात है, क्या ढूंढ रहा है तू? <laughs> आज कुछ नहीं मिलेगा. <laughs> आता ते बघ काहीतरी पकडतंय आशू ते. स्नो, आशू दीदी कैसी बात करती है? ओ भाई, <laughs> बसलं. त्यानेच खड्डा केला तो बसून बसून. पळालं. नुसतं उड्या घालायला पाहिजे. हा, दिसतंय का हो?
लाईट लावली की.
दिसतंय का पण?
चिट्या कुठे गेलाय?
<laughs> त्याच्या शेपटीपर्यंत पण जाईना, लांबनं लांबनच गंमत करतोय त्याची. आणि त्यांना मग एकदाच डरकाळी फोडल्यावर कसं होईल? हम्म स्नो ब्लॅकी आला नाही ग, तिकडच बसला का काय?
काय?
ब्लॅकी.
सगळ्यांचे बारके बारके पिल्ले आहेत.
बघू, दाखव बाबू.
शिवज्ञ, ए शिवज्ञ बाबा.
बाबू. ए बघ, ए बघ, ए बघ, ए बघ बाबडी, नाचून दाखव, नाचून.
घुंगलंय ते त्या ह्याच्यात.
नाचून दाखव, नाचून दाखव.
लय ग खुश होतं बाहेर गेलं की, त्याला बाहेर नाही ग.
सगळे किती फ्रेंड्स आहेत बाबा रे बाबा. अरे वा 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 वा, गोटू.
दिसाना तिला. I I.
पळालं.
काल त्या काकींच्यात न जशी येईना अजिबात, काय केलं नाही यायला.
I ओय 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 ओय. पिलू, ए पिलू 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 पिला पिला, ए पिला पिला.
त्या काकींच्या काका कामावरून आल्या कटाळे तरी नाही, त्यांच्यातनं यायचंच नाही तिला. ते काका बी हे करतात ना लय.
सूर्य चंद्र बघ किती भारी दिसतो, त्याची किरण अशी हे झालं.
जाते मी, बाय बाय.
बाय करते वय.
टकली.
<laughs> तर मंडळी, छान असं सगळ्यांचं 31st चालू आहे आणि आम्ही आहोत घरात. आशुताई बसल्या आहेत मोबाईलवर, स्नो आहे बाजूला आणि दोघांचं छान असं सिरियल बघायचं चालू आहे मोबाईलवर. आणि मी पण निवांत बसलेली आहे. मस्त अशी भुर्जी चपाती बनवलेली आहे, जेवणही झालेलं आहे आणि स्नो असं छानसा आळस देत आहे. <laughs> खूप नुसती त्याची दंगामस्ती चालू असते. तर छानसं असं म्हणजे आजचा हा दिवस गेलेला आहे 31stचा, एकदम निवांत आणि एकदम शांततेत. <laughs> आणि आता हे 2025 इथे संपतंय आणि 2026 चालू होतं आहे. 2025 कसं निघून गेलं काहीच कळलं नाही आणि आता 2026 कसं येईल तेही काही माहीत नाही. तर चला आपण आता स्वागत करूया 2026चं कॅलेंडरप्रमाणे, कारण आपलं जे नवीन वर्ष असतं तर ते आपलं पाडव्याला असतं.
पाडव्याला आपलं नवीन वर्ष आपण साजरा करतो मराठी महिन्याप्रमाणे, पण आपण कॅलेंडर वापरतो म्हटल्यावर कॅलेंडरप्रमाणे आपल्याला 1 तारीख 2 तारीख आपण असं हे करतो. तर आजचा हा 2025मधला हा आजचा शेवटचा दिवस आहे आणि लवकरच 2026मधली 1 जानेवारी 1 तारीख येणार आहे. तर गेलेला हा 2025 कसा गेला काहीच कळलं नाही आणि त्यात जर काही चुका वगैरे झाल्या असतील तर समजून घ्या आणि म्हणजे आपली छोटी बहीण समजून, मुलगी समजून माफ करा. आणि आता 2026 कसं येईल बघूया. छान छान व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत आणि खूप छान वाटतं असं पण ठीक आहे. तर चला हा आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.